मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Satpur परिसरात भुरट्या चोरांचा सुळसुळाट. सातपूरच्या श्रमिकनगर येथील हंसनगरी परिसरात दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने सुपडू मोहम्मद पिंजारी यांच्या घरातील रोख रक्कम 10,000 रुपये घेऊन पसार झाला आहे. पिंजारी हे गावी जाण्यासाठी रोख रक्कम घरातून काढत असताना त्यांच्यावर नजर ठेवून या चोरट्याने डल्ला मारला आहे. सदर चोरटा हा नवरात्रीचे औचित्य साधून वर्गणी मागण्याच्या बहाण्याने घरामध्ये डायरेक्ट प्रवेश करतो व वर्गणीची मागणी करून नागरिकांची दिशाभूल करतो. आजूबाजूला नजर ठेवून मौल्यवान वस्तू जसे की दागिने, रोख रक्कम, मोबाईल इत्यादी वस्तू घेऊन पसार होतो. हा चोरटा सातपूर परिसरात श्रमिकनगर, अशोकनगर, ध्रुवनगर, सातपूर कॉलनी इत्यादी परिसरात आढळून आल्याचे नागरिकांनी सांगितले आहे.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.